नमस्कार मित्रांनो, तर आपण आज एक महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहे. नवीन ट्रॅक्टर खरेदी झाल्यावर RTO नोंदणी कशी करायची आणि कोणकोणते डॉक्युमेंट लागतात आणि किती खर्च येतो आणि इन्शुरन्स कसा काढायचा, ह्या मुद्द्यावर आपण चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण माहितीपूर्ण होणार आहे, त्याच्यामुळे कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत जा. तर चला सुरू करूया. पहिला भाग असतो त्याच्यात नोंदणीसाठी लागणारे डॉक्युमेंट किंवा कागदपत्रे. मित्रांनो, ट्रॅक्टर खरेदी केल्यानंतर 7 दिवसाच्या आत RTOमध्ये नोंदणी करणे कायद्याने बंधनकारक आहे. यासाठी लागणारे कागदपत्रे पुढीलप्रमाणे: फॉर्म 20 नोंदणी अर्ज, 2 फॉर्म 21 विक्री दाखला डीलरकडून मिळतो तो, फॉर्म 22 प्रदूषण व सुरक्षित प्रमाणपत्र, सुरक्षितता प्रमाणपत्र. तुम्हाला समजलेलं असेल, प्रदूषण आणि सुरक्षितता जे प्रमाणपत्र लागतं त्याला फॉर्म 22 म्हणतात. विक्री पावती म्हणजे जे आपल्याला डीलर देतो ना ती विक्री पावती, इन्शुरन्सची प्रत, पॅन कार्ड, आधार कार्ड, ओळखपत्र, आपला रहिवासी दाखला म्हणजे पत्ता असतो ना त्याचा पुरावा असतो, मतदान कार्ड किंवा लाईट बिल लागतो त्याला, पासपोर्ट साईज फोटो. आणि जर ट्रॅक्टर कर्जावर घेतला असेल तर ज्या बँकेकडून आपण कर्ज काढलेलं आहे त्या बँकेची NOC किंवा लोन पेपर्स, एवढे डॉक्युमेंट आपल्याला याच्यासाठी लागणार आहे. तर मित्रांनो, भाग दुसरा याच्यात येतो, नोंदणीचा खर्च किती लागतो, साधारण किती खर्च येऊ शकतो. नोंदणी करताना काही शुल्क भरावे लागते, त्यात नोंदणी फी असते 600 ते 1500 रुपयेपर्यंत अंदाजित सांगतोय मित्रांनो. नंबर प्लेट आणि स्मार्ट कार्ड IC RC असताना त्याच्यासाठी 400 ते 600 रुपये. रोड टॅक्स ट्रॅक्टरच्या किमतीनुसार साधारण 3000 ते 10,000 रुपये रोड टॅक्सचा. जर तुम्ही एजंटमार्फत काम केलं तर ते वेगळं शुल्क लागू शकते. आणि त्याच्यातला तिसरा भाग आहे मित्रांनो, इन्शुरन्स कुठे काढावा, कसा काढावा. तर मित्रांनो, ट्रॅक्टर खरेदी झाल्यानंतर लगेच इन्शुरन्स काढणे आवश्यक आहेच. त्यासाठी लागणारे कागदपत्र इनव्हॉइस, RC, ओळखपत्र, insurance company, New India, Oriental आणि ICICI, HDFC आणि अर्गो इत्यादी अनेक कंपन्या आहेत, त्यांचे नावं एवढे घेतले मी. प्रीमियम साधारणतः 12,000 ते 20,000पर्यंत वार्षिक असतो. ते आपण ऑनलाईनही इन्शुरन्स काढू शकतो, घेऊ शकता तुम्ही पॉलिसी बाजारवरून किंवा कव्हर बॉक्समधून. तर म्हणजेच मित्रांनो, जर नवीन ट्रॅक्टर घेतल्यानंतर RTO नोंदणी आणि इन्शुरन्स ही दोन्ही 7 दिवसाच्या आत करणं महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, यामुळे तुमचं ट्रॅक्टर आहे कायदेशीररित्या नोंदणीकृत होतो आणि भविष्यातील अडचणी टळतात. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला शेअर म्हणजे जे आपल्या म्हणजे जे नवीन ट्रॅक्टर घेतात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हरी माऊली.